नमस्कार मंडळी. तर अ, खूप हिम्मत करून अ, मी विचार केला की एक long video sorry long video shoot करावा. व्लॉगिंग मी तसं एक दोन महिना झालं करत आहे. कंटिन्युअस नाही आहे, पण अ, काही गोष्टींमध्ये कंटिन्युटी आहे. सो आज विचार केला की लाँग व्हिडिओ पोस्ट करावा. भलेही मी खूप रील्स बनवत अ, आहे किंवा मिनी व्लॉग करते, तरी पण मी खूप कॅमेरा कॉन्शियस आहे. म्हणजे कॅमेरावरती येऊन बोलणं माझ्यासाठी थोडं डिफिकल्ट आहे. पण विचार केला की आपण आपल्याच कम्फर्ट झोनमधून जर नाही बाहेर आलो, सो सी बघ, कम्फर्ट झोन झाला की ग्रोथ थांबते, असं माझी अ, असं माझं म्हणणं आहे. मे बी मी चुकीची असू शकते, पण विचार केला की आपण आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर यावं आणि ट्राय तरी करावं, कसं होतं आहे. First video maybe up and down असेल, थोडा खराब असेल, थोडा चांगला असेल, पण जसं आहे जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत सवय होणार नाही. तर आज मी तुम्हाला असं काय खूप विशेष असं काही नाही आहे. आज संडे आहे आणि आज मी आणि रायाच घरी आहे. आज मयूरला परत वर्किंग आहे. सो आज मी एका एका वर्षाच्या मुलाबरोबर दिवस माझा खूप डिफिकल्ट आहे. तसं डिफिकल्ट डिफिकल्ट नाही आहे, पण बघायलाच तर. लाईट नाही. सो राया झोपला आहे, तर विचार केला की माझी राहिलेली सगळी कामं आवरून घ्यावी, कारण तो जर उठला आणि त्याला एकच असतं की मम्मा तू मला कडेवरती घे. सो विचार केला आधी मशीन लावावी आणि पटकन स्वयंपाक करून घ्यावा, त्याचं खाऊ पण करावा आणि काहीतरी खाऊन घ्यावं. सकाळपासून मी काहीच नाही खाल्लं. सो आधी ते करूया. तर आता मी स्वयंपाक करते आधी, रायासाठी खाऊ बनवते, कारण तो उठला की मग त्याला भूक लागतेच लागते. आणि प्लीज माझं घर इग्नोर करा, because लहान मूल घरी असल्यानंतर खूप जास्त पसारा पडतो आणि मी जितकं आवरते तितकं राया परत आणि ते पसारा करतो. सो इग्नोर करा ती गोष्ट. आणि I hope तुम्हाला हा माझा व्लॉग आवडेल. प्लीज नाही आवडला तरी लाईक करा, आवडला तरी लाईक करा.
सो रायासाठी बटाटा आणि पोहे भिजवून ठेवले होते. तोपर्यंत विचार केला की तो अजून उठलाच नाही आहे, तर मशीनची कपडे झाली होती तर ती लावून घ्यावी. आणि आधीमध्ये मी हे काम करता करता जाऊन चेक पण करत होते, कारण रायाला मी बेडवरती झोपवलं होतं आणि तो आता बेडवरतून खाली पण उतरायला लागला, पण कधी कधी पाय वगैरे निसटला तर पडू शकतो, म्हणून मी काम करत करत आधीमध्ये जाऊन चेक करत होते की तो उठला की काय.
आणि मग विचार केला की त्याच्यासाठी खाऊ करायचं, तर ह्याचं बी जे पीठ पीठ नाही म्हणजे बटाटा ते मी ऑलरेडी मॅश करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये सगळं लागणारे जिन्नस सगळे मी ॲड करून ठेवले होते. आता फक्त त्याला मला तुपात शेकायचं होतं, म्हटलं त्याला गरम गरमच द्यावं. I don't know त्याला आवडेल की नाही, कारण हे तर फर्स्ट टाइम देते आणि हा माझा हा नेहमीच ह्यासाठी वेगवेगळं करायचं, कारण रोजचं खाणं म्हणजे आपण बोर होतो, साहजिकच मुलं तर बोर होत असतात.
फायनली हे रेडी आहे. तुम्ही ह्याला बटाटा वडा म्हणा, टिक्के म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. पण मी दही घेतलं आहे, पण माहिती नाही राया दही खाईल की नाही. Let's try.
त्याच्यानंतर जरा मला बाहेर जायचं होतं, थोडं साहित्य आणायचं होतं, मी रायाला घेऊन खाली गेले आणि ते साहित्य घेऊन आले वरती.
तर welcome back. रायाचं खाऊन वगैरे झालं, तो जरा खेळला वगैरे. आता त्याची झोपायची वेळ आहे, पण त्याच्या आधी विचार केला की त्याला दुसरं काहीतरी खाऊ घालावं, कारण मग तो एकदा तसं तर तो ह्यावेळेस झोपत नाही, पण त्याला आता झोप आली असं मला वाटायला लागले. मग आधी विचार केला की त्याला जो स्नॅक्स देते मी तो आधी देऊया आणि त्याच्यानंतर मग त्याला झोपवते. तर रायाचं मगाशी खाऊ खाऊन वगैरे झाला, तो बराच वेळ खेळला. आता त्याची परत झोपायची वेळ झालेली आहे. असं तर तो झोपत नाही, पण आज घरी असल्यामुळे त्याचं सगळं रुटीन चेंज होते. त्यामुळे विचार केला आधी त्याला खाऊ चारावा. अच्छा, इकडून लाईट येते, सॉरी. आधी त्याला खाऊ चारावा आणि मग तो झोपला तर ठीक आहे. तर चलो. तर असा काय पसारा रायाने सगळा करून ठेवलाय. सकाळपासून मी चार वेळा हा पसारा आवरला. चार वेळा त्यांनी सगळी बॉक्समधून खेळणी काढून टाकलेली आहेत. आणि वरून काय दे इकडं. Thank you. तर झोपला आता. आधी विचार केला की हा इतका सारा पसारा पडला तो आवरावा आणि स्वयंपाकाला लागावं, कारण ऑलमोस्ट पावणे सात वाजले. तर चला, तर आज मला पनीर चिली बनवायचं आहे. आज मला जास्त काही स्वयंपाक करायची इच्छा नाही आहे. सो मी विचार केला की पनीर चिली आणि मसाले भात बनवावा. सो त्यासाठी मी हे दीडशे ग्राम पनीरचं पॅकेट आहे आणि त्याचबरोबर विचार केला की रायाला पण आज पनीरचाच पराठा करावा. सो सो मी हे पनीर घेतलं, त्याच्यामध्ये मी आता लाल तिखट थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून ते त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि मग कॉर्नफ्लोअर टाकून मिक्स करणार आहे. सो ही बऱ्यापैकी मसाले भात ची तयारी झालेली आहे. सगळे कांदा वगैरे कट करून घेतला आणि हे मी पनीर चिलीसाठी ठेवलं आहे आणि इकडे हे मॅरिनेट होते.
राय अजून झोपला होता, सो विचार केला की पटकन मसाले भात टाकून घ्यावा. सो ऑलरेडी तयार तर सगळी झालीच होती, पण फक्त मसाले भात लावायचा होता. मी ते करतच होते. मी मसाला वगैरे चांगला भाजला होता आणि तोपर्यंतच राय उठला आणि उठला ते उठला एकदम बेडवरती उठून बसला होता. मी पटकन गेले, त्याला पकडलं आणि त्याच्यानंतर मग तो जरा झोपेतच होता, त्याच्यामुळे ती त्याला घेऊनच मी मसाले भात टाकू मत मसाले भात लावून दिला. असं काही जास्त विशेष काही नाही आहे, आपल्या नॉर्मल रेग्युलर भाज्या ज्या असतील घरामध्ये त्याच वापरते मी. आणि लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट आणि कांदा आणि टोमॅटो हे सगळं घालूनच करते. ते झालंच होतं. मी कुकर वगैरे सगळा लावला होता आणि मला पनीर तळून घ्यायचं होतं, कारण पनीर चिली करायची होती. पण त्याच्या आधी रायाला खाऊ चारणं इम्पॉर्टंट होतं. पण त्याला मी पनीरचा पराठा करणार होते, पण ते मी कॅन्सल केलं लास्ट मोमेंटला आणि त्याला मसाले भातच केला, त्याच्यामध्येच पनीर टाकून दिला आणि त्यासाठी वेगळा भात लावला होता साईडला. मग कुकर होते तोपर्यंत त्याला मी खाऊ चारून घेतला आणि त्याला खाऊ खायला फार वेळ लागतो. घरात जर मयूर असेल मग तो पटपट खाऊ खातो, पण मी जर एकटी असेल तर तो खूप त्रास देतो. म्हणजे तो एकतर घरभर फिरत असतो आणि दुसरी गोष्ट जर त्याला एका जागी बसवायचं असेल तर त्याला टी व्ही लावून द्यावी लागते. खरं तर टी व्हीची सवय आत्तापासूनच चांगली नाही आहे, पण मग मी एकटी घरी असल्यामुळे तो मला अजिबात ऐकत नाही. म्हणजे तो डे केअरमध्ये खूप छान खातो, व्यवस्थित खातो सगळ्या मुलांबरोबर, पण तो घरी आला की खूप लाडात येतो आणि खूप हट्टीपणा करतो. म्हणजे आता त्याचं वय इतकं पण जास्त नाही आहे त्याला कळण्याइतपत, पण थोडंसं कम्फर्टनेस असतो आईवडिलांबरोबर असल्यावरती. त्याच्यामुळे तो घरी असला की त्याचं त्याचं लाडात सगळं करून घेतो. परत मी पनीर चिली वगैरे केले, पण ते शूट करायचं झालं नाही, कारण मग रायाने ते करून दिलं नाही. सो मयूरला तसाही उशीर होणार होता. सो मी विचार केला की मी जेवण करून घेते. रायाचं जेवण तर ऑलरेडी झालं होतं.
दिवसभर या तुफानाला सांभाळून सांभाळून रात्री का असा चेहरा होतो माझा की बस.
आणि रात्री दहा वाजले तरी ह्याला अजिबात झोपायचं नव्हतं. बेडवरती उभा राहून बाहेर खिडकीतूनच वाकून बघायचं होतं. त्याला स थोड्या गोष्टी सांगितल्या, थोडी गाणी म्हटली आणि मग त्याला फायनली झोपवलं आणि मीही झोपून गेले. तर हा माझा फर्स्ट लाँग व्हिडिओ होता, तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि असेच लाँग व्हिडिओ बघायला आवडतील का हे पण कळवा. Thank you for watching. Bye.